शेतकऱ्यांसाठीची आत्ताची सर्वात महत्त्वाची व मोठी बातमी. परभणी परभणीतील बाजारात कापूस दरात हजार ते बाराशे रुपयांनी सुधारणा. सेलू बाजार समितीत दर सहा हजार पाचशे ते आठ हजार ऐंशी रुपये प्रति क्विंटल. परभणी परभणी जिल्ह्यातील प्रमुख बाजारपेठातील कापूस खरेदीच्या दरात गेल्या काही दिवसात हजार ते बाराशे रुपयांनी सुधारणा झाली आहे. सेलू बाजार समितीत बुधवारी कापसाची सुमारे दोन हजार दोनशे क्विंटल आवक होती. दर प्रति क्विंटल किमान सहा हजार पाचशे ते कमाल आठ हजार ऐंशी रुपये तर सरासरी सात हजार दोनशे नव्वद रुपये मिळाले. सेलूमध्ये बुधवारी पावसात भिजलेल्या कापसाला प्रति क्विंटल किमान सहा हजार पाचशे ते कमाल सात हजार सातशे रुपये दर मिळाले. न भिजलेल्या कापसाला प्रति क्विंटल किमान सात हजार नऊशे ते कमाल आठ हजार ऐंशी रुपये तर सरासरी आठ हजार चाळीस रुपये दर मिळाले. मंगळवारी तीन हजार पाचशे क्विंटल आवक झाली. भिजलेल्या पावसाला किमान सहा हजार सातशे पंचावन्न ते कमाल सात हजार दोनशे पन्नास रुपये दर मिळाले. न भिजलेल्या कापसाला किमान सात हजार चारशे पाच ते कमाल सात हजार सहाशे सत्तर रुपये तर सरासरी सात हजार पाचशे ऐंशी रुपये दर मिळाले. बुधवारी प्रति क्विंटल किमान पाच हजार सातशे ते कमाल सात हजार चारशे पाच रुपये दर मिळाले. मानवत समितीत शनिवारी कापसाची तीन हजार तीनशे क्विंटल आवक होऊन प्रति क्विंटल किमान सहा हजार सातशे ते कमाल सात हजार पाचशे पन्नास रुपये तर सरासरी सात हजार चारशे तीस रुपये दर मिळाले. शुक्रवारी तीन हजार सहाशे पन्नास क्विंटल आवक होऊन किमान सात हजार सात हजार ते कमाल सात हजार चारशे पंच्याहत्तर रुपये तर सरासरी सात हजार चारशे रुपये दर मिळाले. गुरुवारी तीन हजार सहाशे क्विंटल आवक असताना किमान सहा हजार आठशे पन्नास ते कमाल सात हजार चारशे पंचवीस रुपये तर सरासरी सात हजार तीनशे पन्नास रुपये दर मिळाले. बुधवारी दोन हजार नऊशे पन्नास क्विंटल आवक असताना किमान सहा हजार सहाशे ते कमाल सात हजार चारशे पाच रुपये तर सरासरी सात हजार तीनशे पंचवीस रुपये दर मिळाले. परभणी बाजार समितीत शुक्रवारी कापसाची दोन हजार एकशे पन्नास क्विंटल आवक होऊन प्रति क्विंटल किमान सात हजार ते कमाल सात हजार चारशे पंच्याऐंशी रुपये तर सरासरी सात हजार तीनशे पन्नास रुपये दर मिळाले. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.